Republican Party of India taluka Mandangad यांच्या वतीने आज माननीय तहसीलदार साहेब तसेच कृषी अधिकारी मंडणगड यांना निवेदनामार्फत कळवण्यात आलं आहे की पीएम किसान ही शेतकऱ्यांसाठी असलेल्या योजनेतील कादवण, काटवण, भोळवली, पिंपळगाव यातील काही शेतकरी, सुमारे 59 शेतकरी यांना 2 वर्षापूर्वी या योजनेचा लाभ मिळत होता, परंतु शासनाच्या आणि तलाट्यांच्या हलगर्जीपणामुळे ते त्यांचं नाव लँड सेंडिंगमध्ये जाऊन वाल्मिकीनगर या ठिकाणी त्यांची नावं गेल्यामुळे त्यांना या योजनेचा लाभ मिळत सुमारे 2 वर्षे मिळत नाही. त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे आणि शासन कोणत्याही प्रकारची जबाबदारी स्वीकारायला तयार नाही. या संदर्भात आम्ही आज दिनांक 16/1/2025 रोजी तहसीलदार आणि कृषी अधिकारी यांना निवेदन दिले असून या निवेदनाद्वारे 26 जानेवारीपर्यंत या विषयाचा न्यायनिवाडा न झाल्यास 26 जानेवारी रोजी उपोषणाचा इशारा आम्ही या ठिकाणी तहसीलदार व कृषी अधिकारी यांना दिलेला आहे. जय भीम.
तालुका मंडणगड तालुक्या संघटनेच्या वतीनं आज तहसीलदार साहेब आणि कृषी अधिकारी यांना लेखी स्वरूपात निवेदन देण्यात आलेलं आहे. पंतप्रधान आवास, पंतप्रधान पीएम किसान योजना या योजनेचा गेली 4 वर्ष या योजनेचा लाभ मिळत असून कादवण या ठिकाणी जवळजवळ 49 लोकांना या योजनेचा 2 वर्ष त्याचा लाभ मिळत नाही आणि त्याचा पाठपुरावा सातत्याने आम्ही लोक करत असताना शासन त्याकडे दुर्लक्ष करत आहेत आणि त्यासाठी आज आम्ही लेखी स्वरूपात तहसीलदार साहेब आणि कृषी अधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे. या गोष्टीचा गांभीर्याने त्यांनी न्यायनिवाडा जर केला नाही तर 26 जानेवारी 2025 रोजी आम्ही उपोषणाला बसण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे, असं आपण या पत्राद्वारे आपण त्यांना कळवलेलं आहे.